रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
हा विजय आम- आम्ही सर्व लाडक्या बहिणींनी मिळून दिलेलं मुश्रीफ साहेबांना, आमच्या लाडक्या भावाला गिफ्ट आहे.
मतदान होतं त्यावेळी मी बोललो होतो की जी लोक येतील सगळे आपल्याकडे येत होती आणि वाढता हा अंक हा वाढताच जाईल मुश्रीफ साहेबांचा. तसंच या पद्धतीने आज निकाला दिवशी जे काही बोललो होतो ते आज दाखवून दिलेलं आहे. या लाडक्या बहिणी असतील किंवा लाडके भाऊ असतील, त्यांनी आज प्रामाणिकपणे दाखवून दिलेलं आहे की या मतदानाचा हक्क बजावून वाढता मुश्रीफांचा साहेबांचा अंक हा इथं दिसून आलेला आहे.
पैसे दाखवायचं कारण म्हणजे आमचे राजकीय विरोधक आर पी तेंगळे ह्यांनी पाटणे गल्लीमध्ये मुश्रीफ साहेब निवडून येणार नाहीत म्हणून रोज दहा हजारची पैज लावली होती, पण त्यांना तोंड दाखवायची जागा राहिली नाही म्हणून त्यांनी दुसऱ्याकडून पैसे दहा हजार रुपये रोख पाठवले आहेत. आणि एकच सांगतो, मुश्रीफ साहेब परमनंट सहावा आमदार झाले आहेत आणि पाटणे गल्लीमध्ये आम्ही संतोषराव प्रेमी कायम आहेत, कायम राहणार आणि कायम सोबत मरुस्तपर्यंत कायम राहणार. हे दहा हजार पाटणे गल्लीसाठी आम्ही विकासासाठी मदत करू, हेच आम्ही तुम्हाला विरोधकांना सांगतो.
जय महाराष्ट्र. शेवटी कुस्ती जिंकलीच. ही जी लढाई होती कागलची, ही राजे विरुद्ध सर्वसामान्य लोक म्हणजे सर्वसामान्य जनता आणि सर्वसामान्य जनतेचे जे प्रतिनिधी होते ते आमचे आसनसोल मुश्रीफ साहेब. मुश्रीफ साहेबांनी पाच वेळा आमदार होऊन गडहिंग्लज तालुका असू दे, कागल तालुका असू दे, प्रत्येक गावागावामध्ये आणि प्रत्येक घराघरामध्ये आपल्या विकासाच्या माध्यमातून पोचलेले होते. त्याचीच एक पोच पावती म्हणून मुश्रीफ साहेब या निवडणुकीत देखील अकरा हजारचा लीड घेऊन त्यांचा विजय झालेला आहे. हा विजय हा मुश्रीफ साहेबांचा एवढाच नसून हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. कारण एका बाजूला राजा आणि एका बाजूला प्रजा अशी लढाई होती आणि या लढाईत मुश्रीफ साहेब हे शंभर टक्के अकरा हजारांचा लीड घेऊन विजयी झालेले आहेत. प्रथम मी मुश्रीफ साहेबांचं इथं अभिनंदन आपल्या पाटणे गल्ली घुगरे गल्ली मार्फत अभिनंदन करतो आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आम्ही ज्यावेळेला शिवसेनेतून मुश्रीफ साहेबांना पाठिंबा दिला तो फक्त विकास आणि विकासासाठी, कारण मुश्रीफ साहेबांचं काम हे प्रचंड आहे. त्यांच्या कामाकडे बघूनच आम्ही मुश्रीफ साहेबांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे हे सगळे आमचा विजयात आम्ही खारीचा वाटा उचललेला आहे. आणि मुश्रीफ साहेबांचे जे काम आहे ते अत्यंत म्हणजे अत्यंत प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेलं काम आहे. या कामाची प्रचिती येऊनच लोकांनी त्यांना हे निवडून दिलेलं आहे. त्या दिवशी मी सांगितलेलं होतं की शरद पवार साहेबांनी काय म्हटलं की मुश्रीफ साहेब हा आमचा पट्ट्या आहे, यानं पाच वेळा कुस्ती मारलेली आहे आणि सहाव्यांदा मैदानात उतरलेला आहे आणि जो समोरचा उमेदवार आहे तो बच्चा आहे आणि या बच्चाला मुश्रीफ साहेब उचलून आपटणार म्हणजे आपटणारच आणि मुश्रीफ साहेबांनी या बच्चाला उचलून आपटलेलाच आहे. त्यामुळे मुश्रीफ साहेबांनी शड्डू मारून हा मैदान मारलेला आहे. आज मी विरोधकांना आमच्या सांगू इच्छितोय की तुम्ही आम्हाला एकदम किरकोळ समजलेला होता आणि म्हटलेला होता की कोणी गेलं आणि राहिलं तर मला काय फरक पडत नाही, मी निवडून आलेलो आहे. हे लक्षात ठेवा, आमच्या असण्यानं आणि आमच्या जाण्यानं काय फरक पडतोय हे आम्ही दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही यापुढे आमदारकीचं स्वप्न सोडा, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य देखील होऊ शकत नाही, कारण सर्वसामान्य जनता ही फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी आहे आणि शंभर टक्के पाठीशीच राहील. हा विजय सर्वसामान्यांचा आहे एवढंच सांगतो.
जेवढ्या लीड तेवढ्या फटाकड्या, अकरा हजारची लीड, अकरा हजारची माळ आम्ही लावलेली आहे.